तिकडे मागे बघतोय ना आता आता परवा आपण जो व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती, अठरा लाख रुपये एकर, हा पूर्ण आपला पंधरा एकरचा प्लॉट आहे. हे मित्रांनो, कायम सांगत असतो ना, काही काही जागा ज्या असतात ना ते मनच भरतात आणि अशा जागा परत मिळत देखील नाही. म्हणजे बाय फ्लूक तुम्ही म्हणू शकता की तुम्ही जर काही प्रॉपर्टी घेतली तर आयुष्यभर पुणे प्लसला किंवा मिलिंद निकमला लक्षात ठेवणार. तिकडे मागे बघतोय ना आता आता परवा आपण जो व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलवरती, अठरा लाख रुपये एकर, म्हणजे प्रचंड प्रतिसाद मिळाला, खूप लोकांचे फोन आले, बरेचसे प्लॉट बुक देखील झाले. आता पाच सहा प्लॉट आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. म्हणून खास आज मी इथे व्हिजिट करायला आलेलो आहे. म्हणजे आपण जे प्लॉट दाखवले निदान आपण स्वतः तरी जाऊन तिथे व्हिजिट करूया. पण इथे आल्यानंतर मला खरंच कळलं की आपण ही प्रॉपर्टी इतकी स्वस्त देतोय आणि एक एकरचे प्लॉट, हा जो दिसतोय ना एंड पर्यंत पाण्याचा फ्लो दिसतोय ना, हे भाटघर धरणाचं बॅकवॉटर आहे आणि हे वरच्या बाजूचे हे आपले सगळे प्लॉट आहेत पाण्याला लागून असलेले. हे तुम्हाला वरती चढ दिसतोय ना, तर हे पाणी तुम्हाला इथे दाखवतो बघा, हे पाण्याची लेवल आता इथे आहे आणि थोड्या दिवसांनी हा पाऊस कंटिन्युअस इथे चालू आहे, ह्या वरच्या लेवलपर्यंत म्हणजे इथपर्यंत या लेवलपर्यंत पाणी असतं. म्हणजे साधारणतः याची खोली सत्तर ते ऐंशी फुटाची असते आणि हे सगळे पाण्याला लागून असलेले एक एकर दोन एकरचे आपण प्लॉट देतोय, ते देखील फक्त अठरा लाख रुपये एकर ह्याप्रमाणे. मी त्यावेळेस देखील सांगितलं होतं की तुमचा विश्वास बसणार नाही, पण तुमच्याकडून प्रचंड प्रतिसाद आला, त्याकरता आज तुम्हाला खास दाखवण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. इथे फिशिंग वगैरे देखील करू शकता. मासे मिळतात का इथे? मासे मिळतात ना? आता हे मालक आहेत आपले इथले जागेचे, तर त्यांनी सांगितलं मासे देखील इथे मिळतात. तर तुम्हाला पुण्याच्या जवळ अशी पाण्याला लागून असलेली एवढी स्वस्त जागा कुठेही मिळणार नाही. तुम्हाला एखादं फार्म हाऊस करायचंय, एखादं रिसॉर्ट करायचंय किंवा एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊन ठेवायची, बेस्ट जागा आहे. बरं, हा रस्ता पुढे कनेक्ट होणार आहे महाडला. आता मध्ये रस्त्याचं काम चालू आहे. State highway sixty five declare झालेला आहे हा. आणि हा बघा चारी बाजू फक्त फिरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. ह्या साईडला पाणी आतमध्ये गेलेलं आहे इकडे, त्यानंतर इकडे देखील ह्या साईडला पाणी गेलेलं आहे आणि हा एंड पर्यंत तुम्हाला जितकं मागचं एंड दिसतंय ना तिथपर्यंत आपला पूर्ण पंधरा एकरचा प्रोजेक्ट आहे. फक्त पंधराच प्लॉट आपण काढले होते, त्यातले जवळजवळ नऊ प्लॉट सोल्ड आउट झाले, सहा प्लॉट शिल्लक आहेत. अठरा लाखात एक एकरचा प्लॉट किंवा दोन एकरचा प्लॉट तुम्हाला आम्ही देतोय.
हा व्ह्यू. आणि आत्ता तरी म्हणजे जस्ट एक दहा मिनिटं आम्ही झाली इथे येऊन, थोडंसं धुकं कमी झालं. आता हा परिसर सगळा धुक्याने भरलेला असतो. भविष्यामधला महाबळेश्वर देखील इथे होऊ शकतं बरं का, इतका सुंदर परिसर आहे. त्यामुळे चान्स मिस करू नका, असे चान्स परत मिळणार नाही. इतक्या स्वस्तात असा प्लॉट परत मिळणार नाही. सहा प्लॉट फक्त शिल्लक राहिलेले आहेत. तुमच्यासाठी खास मी पुण्यावरनं इथं आलोय, म्हणजे तुम्हाला लाईव्ह सगळं दाखवावं. तर अशी ही प्रॉपर्टी प्रॉपर्टी जबरदस्त आहे. नाही ते मी पण एखादा प्लॉट इथे घेऊन ठेवतो. काय म्हणताय दत्ता भाऊ? बरोबर ना?
शंभर टक्के.
दत्ता भाऊनी सांगितलं इथे एक प्लॉट मी पण घेऊन ठेवतो. त्यामध्ये सहा प्लॉट मधले एक प्लॉट कमी झाले, राहिलेत प्लॉट फक्त पाच. ताबडतोब फोन करा, लोकेशन दिलेलं आहे जागेचं. थोडंसं वरती देखील तुम्हाला फिरून दाखवतो या. बरं, प्लॉट पूर्ण टेबल आहे, पूर्ण मातीत आहे. आता हा प्लॉट जो हा धरणामुळे जातो, यावरती अवकाश हा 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 इथून इथून आपला प्लॉट सुरू झाला. ह्या लेवल पर्यंत पाणी असतं आणि पूर्ण ही वरती मातीची जमीन, पूर्ण टेबल लँड. चांदणी चौकापासून पासष्ट सत्तर किलोमीटर वरती ही जागा आहे. वरून थोडं थोडं वरती असता भाऊ, हा त्यांना वरती व्ह्यू दाखव जरा वरून इकडून. हा बघा, हा सगळा व्ह्यू. और क्या म्हणताय? फोन करा, नंबर दिलाय माझा. मी म्हणलं ना, आता सहा प्लॉट होते, एक मी घेतला, पाच राहिलेत. तर मित्रांनो, वरती आपण प्लॉट वरती आलेलो आहे. तिथे आपण खाली गेलो होतो प्लॉट वरती पाण्यापर्यंत. हा आपला पूर्ण टेबल प्लॉट आहे, मातीची जागा आहे आणि हा पूर्ण फील आहे. म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला महाबळेश्वर काय म्हणताय ना, ते महाबळेश्वरपेक्षा जास्त भारी क्लायमेट फील आहे. मार्किंगचे पोल तुम्हाला करून देणार आहे बघा, असे मार्किंगचे पोल, रस्ता, लाईट, पाणी या सर्व गोष्टी आपण देणार आहोत. तुम्हाला जर का तारेचं कंपाऊंड करून पाहिजे असेल त्याचे चार्जेस मात्र एक्स्ट्रा होतील. तर असा टेबल प्लॉट पाण्याला लागून असलेला आणि हा व्ह्यू नजारा तुम्हाला काय म्हणायचं तसं म्हणू शकता. तर अशी ही प्रॉपर्टी आहे. आता मी आहे आपल्या प्लॉटवरती. आता हा प्लॉट पूर्ण आहे आपला टेबल लँड. मगाशी आपण पाण्यापर्यंत गेलो होतो, पाण्यापासून तुम्हाला व्ह्यू दाखवला, पूर्ण टेबल मातीचा प्लॉट. फक्त मी आता तुम्हाला प्लॉट पूर्ण फिरून दाखवतो. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला हा जो पूर्ण व्ह्यू दिसतोय ना, थोडस गोल फिरून दाखवत आता भाऊ. हे बघा, हा असा व्ह्यू पूर्ण पूर्ण गोल फिरतोय मी. आणि हा असा हा आपला पूर्ण हा जो मागपर्यंत दिसतोय ना आपला, ह्या बाजूला महाबळेश्वरला तुम्ही गेला ना की तुम्हाला सेम असे स्पॉट दिसतील, धुकं असं खाली उतरलेलं असतं. हा पूर्ण आपला पंधरा एकरचा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये आपण एक एक एकरचे प्लॉट केले होते. आता आपण खाली पाण्यापर्यंत देखील गेलो, म्हणजे पाण्याला लागून हा आपला प्लॉट, प्रत्येकाचा प्लॉट हा असा टेबल प्लॉट सुरू होतो आणि हा व्ह्यू आहे. मी मित्रांनो कायम सांगत असतो ना, काही काही जागा ज्या असतात ना ते मनात भरतात आणि अशा जागा परत मिळत देखील नाही. म्हणजे बाय फ्लूक तुम्ही म्हणू शकता की तुम्ही जर काही प्रॉपर्टी घेतली तर आयुष्यभर पुणे प्लसला किंवा मिलिंद निकमला लक्षात ठेवणार. प्रॉपर्टी चांगली आहे, उगाच खोटं कौतुक करायचं, खोटं काहीतरी दाखवायचं तो प्रश्नच नाहीये. प्रॉपर्टी चांगली आहे, रिझनेबल किमतीला आहे, म्हणून मी मुद्दामून खास तुमच्यासाठी इथे आलो की तुम्हाला खरंच इथली ब्युटी दाखवावी. आणि ही ब्युटी आहे बघा, ही ब्युटी आहे पुण्यापासून हार्डली दीड ते दोन तासाच्या अंतरावरती आहे. भविष्यामध्ये ॲप्रिसिएशन चांगलं आहे, रिझनेबल प्राइसमध्ये आहे, पाण्याला लागून आहे. एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. आपण नुकतीच आता सुरुवात केलेली आहे ह्या परिसरामध्ये. अशा सुंदर जागा आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. पण हे पहिलं पाऊल आहे, हा पंधरा एकरचा पहिला प्रोजेक्ट आहे. भविष्यामध्ये आपण इथे अनेक प्रोजेक्ट करणार आहोत. मी सांगितल्याप्रमाणे फक्त शेवटचे सहा प्लॉट राहिलेले आहेत. परत एकदा जागा फिरून दाखवतो. दत्ताभाऊ आज आमचे कॅमेरामॅन आहेत, कारण मेन कॅमेरामॅन आमचे ओमकार आज आलेले नाही आहेत, त्यामुळे थोडंफार प्लस मायनस होऊ शकेल. पण दत्ताभाऊ परत एकदा जागा फिरून दाखवायची. चला, हे बघा, हे पूर्ण परत एकदा तुम्हाला जागा फिरून दाखवतो. ही अशी जागा सुरू झाली बघा, ही पूर्ण आता फिरून दाखवा माझ्याबरोबर. हे बघा, तर अशी ही पूर्ण ही जागा जबरदस्त आहे, मिस करू नका. चलो बाय.